चला तर जाऊया आपण मंडळी परत एकदा फ्यूज उडायला, कारण की भरपूर विद्यार्थ्यांचे इथं फ्यूज उडणार आहे ही गणित बघून. आणि त्याच्यामध्ये मी काही करेक्शन्स केलेले आहेत, ते करेक्शन्स बघून घ्या. इथे चुकून हे झालेलं आहे डबल प्रिंट, ते मी आधीच कट केलं. त्याच्यानंतर बघा, P नळ एका टाकीच्या 5/7 भाग 30 मिनिटात भरतो व Q नळ 2/5 भाग 28 मिनिटात भरतो. दोन्ही नळ चालू करून 7 तास पाणी भरते. तर इथे तास नसून इथे पाहिजे होते मिनिट. आणि ते का, ते मी ट्रिक्स घेतल्यानंतर ज्यावेळेस कन्सेप्ट एक्सप्लेन करणार आहे त्याच्यामध्ये मी एक्सप्लेन करेल. R नळ भरलेली टाकी 8 तासात, इथे पण 8 तास नसून इथे मिनिट पाहिजे. ते सगळ्या गोष्टी मी नंतर एक्सप्लेन करेल ट्रिक्स नंतर, ठीक आहे. तर ती टाकी PQR मिळून किती वेळात भरतील असा प्रश्न दिलेला आहे. तर पहिले ट्रिक बघून घ्या, ज्यांच्याजवळ वेळ नसतं अशा विद्यार्थ्यांसाठी ट्रिक्स आहे. आणि ज्यांना पूर्ण गणित समजून घ्यायचं आहे आणि सॉल्व कसं करायचं ते पण समजून घ्यायचं आहे, ह्याच्यामध्ये काय चुकलेलं होतं ते करेक्शन केलेलं आहे ते घेण्यासाठी बघा. P नळ 5/7 भाग आहे, 5/7 भाग आहे तर त्याला उलटं करा म्हणजे व्यस्त करा, 7/5 होतील. याला 30ने गुणा किती होणार आहे, सही 5 30, सही 7 42, म्हणजे P नळ ती टाकी सही 7 42 मिनिटामध्ये भरत असेल पूर्ण टाकी. ते पूर्ण एक्सप्लेन करतो मी, फक्त सध्या स्टेप्स लक्षात ठेवा फास्ट करणाऱ्यांसाठी. Q नळ तेच करणार आहे, त्याचं उलटं केलं, व्यस्त केलं, 5/2 भाग येईल, गुणीला 28 मिनिट, इथे येतील 14 पंच सॉरी 14 दोन्ही 28 आणि 14 पंच 70, 70 मिनिट झाले. इथे घे या दोघांचा लसावी, हे 14 त्रिक 42 हे 14 पंच 70 आहे. मग 14 त्रिक 42, 14 पंच 70 यांचा लसावी घेतला. आता हे काहीतरी टाकी किती लिटरची आहे त्यावरून अंदाज येतो. मग ह्याने याला भाग दिला म्हणजे 14 गुणिला 3 गुणिला 5 याने याला भाग दिला तर इथे येणार आहे 5 लिटर, 5 लिटर प्रत्येक मिनिटाला. ही झाली त्याच्या पाईपाची पाणी टाकण्याची क्षमता. आणि 14 गुणिला 3 गुणिला 5 भागीला 70 केलं तर इथे 3 लिटर प्रत्येक मिनिटाला येईल. सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करतो मी बघा, ज्याच्या कन्सेप्ट चांगले आहेत त्याच्यासाठी फक्त. इथे किती येणार, 8 लिटर प्रत्येक मिनिटाला, ठीक आहे, 8 लिटर प्रत्येक मिनिटाला. आता बघा P व Q हे दोन नळ किती 7 मिनिटं चालू राहिले, 7 मिनिटं चालू राहिले तर हे 7 मिनिटामध्ये किती पाणी टाकतील, जर प्रत्येक मिनिटाला 8 लिटर टाकत आहे तर 56 लिटर एवढं पाणी टाकणार आहे. आणि हे 56 लिटर पाणी R जेवढी भरलेली टाकी आहे ती 8 तासात किंवा 8 मिनिटात रिकामी करते. या दोघांनी जेवढी टाकी भरली तेवढी 8 मिनिटात जर रिकामी केली तर हा किती पाणी टाकेल, तर 8 लिटर प्रत्येक मिनिटाला R नळ काय करणार आहे, खाली करणार आहे, खाली करणार आहे. मग त्यांनी काय म्हटलेलं आहे तर PQR मिळून ती टाकी किती मिनिटात भरेल. बघा हा R जो नळ आहे ही टाकी खाली करत आहे म्हणून इथं वजाचं चिन्ह देतो आणि टाकी आहे आपली 14 गुणिला 3 गुणिला 5 लिटरची एकूण. आता बघा तिन्ही नळ जर सोबत चालू केले तर PQ मिळून 8 लिटर होतं, PQ 8 लिटर होतं प्लस R, हे जर 3 नळ चालू केले तर 8 वजा 7 किती होतील? 1 लिटर प्रत्येक मिनिटाला. भागीला 1 जर केला तर इथे येतील 14 त्रिक 42, 42 गुणीला 5 म्हणजेच 210 मिनिटामध्ये ही पूर्ण टाकी काय होणार आहे? भरणार आहे. बघा 3 मिनिटं लागले, पण ते तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी लागले, अदरवाईज हे 1-1.5 मिनिटाच्या आत गणित सुटण्यासारखं आहे. कन्सेप्ट बघा. आता ह्याच्यामध्ये एकूण एक आणि सगळ्याच गोष्टी मी एक्सप्लेन करणार आहे. ज्यांना ह्या गोष्टी कळाल्या नाही त्यांनी नीट लक्ष द्या. बघा, P नळ एका टाकीच्या 5/7 भाग 30 मिनिटात भरतो. ठीक आहे, एवढंच सेंटेन्सवरती फोकस द्या, बाकीचं सगळं विसरा. किती? 5/7 भाग किती मिनिटात भरतोय? 30 मिनिटात. ठीक आहे, एवढं तर कळालं. काय दिलेलं आहे? एक नळ आहे P, हा एवढा भाग पाणी किती मिनिटात भरतोय? 30 भाग, 30 मिनिटात. म्हणजेच त्यांचं म्हणणं काय आलं, जर टाकी घेतली मी अशी, टाकी घेतली मी अशी आणि छेद मी म्हटलेलं आहे की छेदला पूर्ण संख्या मानायची तुमचे जे काय असेल, म्हणजे टाकीचे जर मी एकदम समान 7 भाग केले, समान 7 भाग केले तर 1 2 3 4 5 6 आणि हा 7. ठीक आहे, 7 भागामध्ये जर मी टाकी टाकली तर त्यांचं म्हणणं आलं की ह्याचे जे 5 भाग आहेत, म्हणजे हे जे 5 भाग आहेत खालचे, तर हे 5 भाग भरायला त्याला 30 मिनिटं लागले. तर तुम्ही काय म्हणाल की उरलेले 2 भाग, आता 2 भाग उरलेत ना, म्हणजे अजून 2 भाग भरायला त्याला किती वेळ लागेल, 2 भागाला किती वेळ लागेल. मग त्याच्यापेक्षा डायरेक्ट मी म्हणतो की 5 भागाला त्याला 30 मिनिटं लागले तर 7 भागाला त्याला किती वेळ लागेल. तिरकस गुणाकार करा, काय भेटेल तुम्हाला, 30 गुणिला 7 छेदामध्ये 5 किती येणार आहे, साई 5 30 म्हणजे साई 7 42. म्हणजे तुम्ही काय म्हणाल की जी टाकीचा 5 भाग, ज्या टाकीचा 5 भाग हा 30 मिनिटात भरत असेल त्याचा पूर्ण भाग, त्याचे सातीच्या साती भाग हे 42 मिनिटात पूर्ण भरतील. ठीक आहे, इथपर्यंत कळाला. आता मी हे रिव्हर्स का घेतलं त्याच्या मागचं कारण समजून घ्या. बघा, जर ह्याचे भाग, हे बघा सरळ सरळ समजा की टाकी जर पूर्ण 7 भागाची आहे, टाकी जर पूर्ण 7 भागाची, त्याच्यातला 5 भाग नळ भरायला 30 मिनिटं लागतात, तर सरळ सरळ एवढा भाग भरायला किती वेळ लागेल. बघा परत एकदा, 7 भाग पूर्ण टाकी आहे, त्याच्यापैकी 5 भाग भरायला, वरचे भाग भरायला 30 मिनिटं लागतात, तर 7 भाग भरायला, पूर्ण टाकी भरायला किती वेळ लागेल. मग सरळ सरळ याला जर उलटं केलं किंवा हा जर 7 तिकडे पाठवला तर हा 5 छेदातच येणार आहे, म्हणून आपण हे रिव्हर्स केलेलं आहे. ठीक आहे, आता एक गोष्ट तर कळाली तुम्हाला की पी नळ ती टाकी 42 मिनिटामध्ये भरत आहे, 42 मिनिटामध्ये भरत आहे. ठीक आहे, पी नळ हे सगळं मिटवतो मी. पी नळ ती टाकी 42 मिनिटात भरत आहे, मिनिट.
ठीक आहे. त्याच्यानंतर क्यूसाठी जर आपण गेलो, क्यू बघा, क्यू काय दिलेलं आहे 2/5 भाग, म्हणजे जर टाकीचे जर मी समान 5 भाग केले, 1 2 3 4 आणि 5, 1 1 2 3 4 आणि 5, हे जर समान भाग आहे असं समजा, तर ह्याच्यापैकी 2 भाग भरायला याला किती मिनिटं लागत आहे? 28 मिनिट लागत आहे. त्याला 2 भाग भरायला जर 28 मिनिट लागत आहे तर उरलेले 3 भाग भरायला 2 बरोबर 28, तर 3 बरोबर अजून 42 मिनिटं येतील, कारण की 3 भाग भरायला, तर हे 2 मिळून किती येणार आहे? 70 मिनिट येतील. किंवा तुम्ही असं समजा, काय समजा बघा की 2 भाग टोटल आपण काय म्हणतो की 5 भाग, छेद जो आहे तो पूर्ण भागातली टाकी मानतो आपण, पूर्ण भाग म्हणजे 5 भागात इक्वल भागामध्ये त्याला डिस्ट्रीब्यूट केलेली आहे. ती पूर्ण 5 भागाची जी टाकी आहे त्यापैकी 2 भाग हा किती मिनिटात भरत आहे? 28 मिनिटात. मग त्यांनी विचारलेलं आहे की 5 भाग म्हणजे पूर्ण टाकी भरायला किती वेळ लागेल असं विचारलेलं नाही, पण तुम्हाला काढायचं आहे कारण की गणित सोडवायचं आहे तुम्हाला. मग एक्स बरोबर किती येणार आहे? हा 5 तिकडे गुणाकारात जाईल, इकडे 28 छेदामध्ये 2, मग इथे 14 दुनी 28, 14 दुनी 28 आणि 14 पंचे 70. म्हणून आपण काय करतो माहिती आहे का, हे जो भाग आहे, हा जो भाग दिलेला आहे 2/5 भाग, याला जे मिनटं लागतात 28 मिनटं, ह्याला डायरेक्ट उलटं करायचं. काय करायचं? 5/2. हेच आपण इथे काढलं, मग काय येणार आहे? 14 दुनी 28, 14 पंचे 70. ठीक आहे. मग इथे तुम्हाला भेटलं काय की क्यू जो नळ आहे तो 70 मिनिटात ती टाकी भरत आहे, 70 मिनिटात ती टाकी भरत आहे. आता 2 तर प्रश्न संपले की 2 लाईनीचा अर्थ कळाला आपल्याला पूर्ण टाकी भरायला किती वेळ लागला. ठीक आहे, पूर्ण टाकी भरायला वेळ लागला त्यांना, याला 42 मिनिटं लागली, याला 70 मिनिटं लागले. आता याचा लसावी ज्यावेळेस आपल्याला काढायचा असेल, ज्यावेळेस लसावी काढायचा आहे की पूर्ण टाकी किती लिटरची आहे ते आपण पहिले काढत असतो. जसं की समजा 10 लिटरची टाकी आहे, सॉरी एक नळ आहे जो पी नळ आहे समजा 10 मिनिटामध्ये भरत आहे, क्यू नळ तोच टाकी 12 मिनिटात भरत आहे, तर यांचा आपण लसावी घेतो जो की 60 येतो, किंवा ह्याच्या पटीतली एखादी संख्या घेत असतो जे की 60 आली. मग त्या कंडिशनमध्ये 60 लिटरची आपण ती पूर्ण टाकी मानत असतो. सेम तसंच इथे करायचं आहे. आता लसावी काढायचा कसा, काही काही विद्यार्थ्यांना तोही डाऊट येतो. 42 आणि 70. मग सगळ्यात पहिले ह्याच्यामध्ये कॉमन घटक घ्या की 14ने ह्या दोन्ही संख्येला भाग जातो, 14 त्रिक 42, 14 पंचे 70. आता ह्याच्यामध्ये काहीच कॉमन घटक नाही आहे, तर 14 गुणिला 3 गुणिला 5 म्हणजे 14 गुणिला 15 जर केलं तर हे येतील 210 लिटर एवढं येईल. तुम्ही डायरेक्ट 210 लिहिलं तरी चालेल, 14 गुणिला 3 गुणिला 5 केलं तरीही चालेल, काही एक हरकत नाही, कारण की आपल्याला शेवटी काय करायचं आहे, उत्तर काढायचं आहे आणि कॅल्क्युलेशन सोपं करायचं आहे. मग मी इथं लिहिलं 210 लिटर. आता तुम्हाला एकतर कळालं की 210 लिटर, 210 काय आलंय, ही लसावी आला, हा काय आला लसावी आला, हा काय आला लसावी.
हे काय आहे? टाकीची लिटर, किती लिटरची टाकी आहे किंवा टाकीची कॅपॅसिटी तुम्हाला कळाली की 210 लिटरची ही टाकी आहे. 210 लिटरची टाकी आहे. ठीक आहे, 210 लिटरची टाकी आहे. मग आपण काय करत असतो की 210 लिटरची टाकी, 210 लिटरची टाकी हा 42 मिनिटात भरत आहे. कोण? P नळ. 210 लिटरची टाकी हा P नळ 42 मिनिटात भरत आहे. तर ह्याला किती वेळ लागणार आहे किंवा किती लिटर हे प्रत्येक मिनिटाला टाकणार आहे? तर 210 लिटरची टाकी याने 42 मिनिटात भरली म्हणून 210 भागीला 42 तर 5 येणार आहे, जे की 5 काय आहे लिटर प्रत्येक मिनिटाला हा जो P नळ आहे एवढं पाणी टाकणार आहे. मग ह्याचं काय भेटलं तुम्हाला? क्षमता म्हणू शकता, कॅपॅसिटी म्हणू शकता किंवा ॲबिलिटी म्हणू शकता की P नळा हा प्रत्येक मिनिटाला 5 लिटर एवढं पाणी त्या टाकीमध्ये टाकत असेल. ठीक आहे, हा P नळ आहे समजा, हा प्रत्येक मिनिटाला किती लिटर टाकत आहे? 210 लिटरच्या टाकीमध्ये 5 लिटर प्रत्येक मिनिटाला टाकत आहे. सेम तसंच Q नळ काय करत आहे? Q नळ ते 210 लिटरची टाकी 70 मिनिटात भरत आहे. 210 लिटरची टाकी 70 मिनिटात भरत आहे, तर प्रत्येक मिनिटाला 7 त्रिक 21, 3 लिटर एवढं पाणी टाकणार आहे. जर तुम्हाला 210चं कॅल्क्युलेशन काढायचं असेल तर ह्या दोघांचा गुणाकार 210ला पाहिजे, ह्या दोघांचा गुणाकार 210ला पाहिजे, किंवा ही संख्या भागीला ही संख्या, किंवा ही संख्या भागीला ही संख्या, त्याचं उत्तर आलं पाहिजे. ठीक आहे, मग आता तुम्हाला दुसरी गोष्ट काय कळाली की हा जर P नळ आहे हा 5 लिटर प्रत्येक मिनिटाला टाकतोय, समजा Q नळ आहे हा काय करत आहे, हा 3 लिटर टाकत आहे. मग तुम्ही काय म्हणाल की ह्याने प्रत्येक मिनिटाला 5 लिटर टाकले, ह्याने प्रत्येक मिनिटाला 3 लिटर टाकले, जर दोन्ही नळ सोबत चालू केले, दोन्ही नळ सोबत चालू केले तर दोघं मिळून एका मिनिटात किती पाणी टाकेल तर 8 लिटर, 8 लिटर प्रत्येक मिनिटाला. बघा ह्याने 5 लिटर टाकलं एका मिनिटात, ह्याने 3 लिटर टाकलं, तर दोघांनी मिळून एका मिनिटामध्ये 8 लिटर पाणी टाकलेलं असेल. आता समजा पुढं काय दिलेलं बघा, दोन्ही नळ चालू करून 7 तास पाणी भरते. आता जर तुम्ही लॉजिकली विचार केला तर टाकी आहे किती 210 लिटरची, आणि याने जर 8 लिटर प्रत्येक मिनिटाला जर टाकले, 8 लिटर जर प्रत्येक मिनिटाला जरी टाकले तर इथे बघा ह्याला 6ने जरी गुणलं मी किती 60 मिनिटं, एक तास आहे ना, इथे तास आहे, इथे मी जर एक तास जरी टाकी चालू ठेवली, एक तास जरी टाकी चालू ठेवली तर बघा 8 लिटर प्रत्येक मिनिटाला 60 मिनिटामध्ये किती पाणी भरेल, 8 सकून 48, 480 लिटर पाणी भरेल. मग हे शक्य आहे का 7 तास टाकी चालेल? म्हणजे याला अजून 7ने गुणावं लागेल, एवढं पाणी त्या टाकीमध्ये बसणार तरी का? आपण टाकी घेतलेली आहे 210 लिटरची, म्हणजेच हे काय असणार आहे 7 मिनिट असणार आहे, 7 मिनिट असणार आहे. मग 7 मिनिट जर हे जर टाकी चालली आणि दोघं मिळून P आणि Q मिळून 8 लिटर प्रत्येक मिनिटाला टाकणार आणि 7 मिनिट ही जर टाकी चालली तर तुम्ही काय म्हणाल की 7 8 56 लिटर एवढं पाणी आता त्या टाकीमध्ये भरलं असेल. एवढी टाकी ती भरली असेल 56 लिटरने. 56 लिटरची टाकी भरली. मग पुढे काय म्हणतो की आर नळ ही भरलेली टाकी, आता इथे चुकून आर नळ हा भरलेली टाकी नाही पाहिजे, ही भरलेली टाकी पाहिजे 8 तासात. आता ही बघा तुम्ही लॉजिकली विचार करा, इथे 8 तास लागले म्हणजे त्याने थेंब थेंब पाडल्यासारखं आहे. तर चुकून इथे जसं तास झालेलं आहे तसं इथेही मिनिट झालेलं आहे. मग तुम्हाला एक तर गोष्ट कळाली की 56 लिटरचं जी टाकी आहे भरलेली आहे सध्याच्या घडीला, ती त्याने 8 मिनिटात खाली गेली. 8 मिनिटात, लिटर भागीला मिनिट, इथे बघा लिटर लिटर भागीला मिनिट गुणीला मिनिट, 7 मिनिट होते ना. मग हे मिनिट मिनिट कॅन्सल होऊन काय राहिलेलं आहे, फक्त लिटर राहिलेलं आहे. आणि ते 56 लिटर जी टाकी भरलेली आहे ती जर 8 मिनिटात खाली केली तर 7 8 56, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की 7 लिटर प्रत्येक मिनिटाला ही टाकी खाली होईल. बघा आर जो नळ आहे, समजा इथे कुठेतरी आहे, ठीक आहे, आर नळ आहे, तो काय करत आहे, 7 लिटर प्रत्येक मिनिटाला खाली करत आहे. 7 लिटर एवढी टाकी तो प्रत्येक मिनिटाला खाली करत आहे. मग तुम्हाला काय भेटलं की ते भागीला 7 मिनिट जर केले, सॉरी 8 मिनिट जर केले, 8 मिनिट जर केले की 8 मिनिटात ह्याने खाली गेली तर किती येणार आहे, 7 लिटर प्रत्येक मिनिट. कोणासाठी, तर आरसाठी. आणि हे कसं असायला पाहिजे, रिकामी करतोय, बघा रिकामी करतोय म्हणून निगेटिव्ह. आता तुम्हाला एक गोष्ट तर माहिती आहे, काय दिलेलं बघा पुढे, तर PQR मिळून ती टाकी. आता जर PQR हे जर टाकी 1 मिनिटासाठी चालू ठेवली तर बघा P प्रत्येक मिनिटाला 5 लिटर पाणी टाकत आहे, Q नळ प्रत्येक मिनिटाला 3 लिटर पाणी टाकत आहे आणि R नळ प्रत्येक मिनिटाला काय करत आहे, 7 लिटर पाणी काढून घेत आहे. वजा 7 केलं तर इथे किती येणार आहे, 1 लिटर प्रत्येक मिनिटाला. आता हा सिम्बॉल म्हणजे ह्याचं जे चिन्ह आहे ते अधिक आहे, म्हणजे टाकी काय होणार आहे, भरणारच आहे. म्हणून 210 लिटरची टाकी, 210 लिटरची टाकी, 210 लिटरची जी पूर्ण भरलेली टाकी आहे ती टाकी भरायला आणि तिन्ही नळ चालू केले तर एका मिनिटाला 1 लिटर पाणी भरत आहे. मग किती येणार आहे वेळ, 210 लिटर. बघा लिटर भागीला लिटर प्रत्येक मिनिट, हा मिनिट जो आहे तो वरती जात असतो, गुणीला मिनिट होईल, हे लिटर लिटर कॅन्सल होईल, इथे फक्त वेळेने, आणि इथे किती येणार आहे 210 मिनिट एवढा वेळ तिथे येणार आहे. ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचं उत्तर असेल. आशा करतो तुम्हाला पूर्ण कन्सेप्ट क्लिअर झाला असेल. ज्यांचा नसेल क्लिअर झाला त्यांनी कृपया करून परत एकदा व्हिडिओ बघावा. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुप आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि यामध्ये तुम्ही एकाच महिन्यात तुम्ही तुमचा कोर्स कंप्लीट करू शकता, म्हणजे 59 रुपयामध्ये. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.